हा नमस्कार, बोला ना.
हा सर, तुमचा व्हिडिओ नेमकंच बघितला सर मी आता. तर तुम्ही सांगितलं समज की पावसासंदर्भात चांगलं एक अपडेट दिलं.
हां हां.
तर साहेब, नेमकं पावसाचं म्हणजे किती दिवस वातावरण आहे?
पाऊस 2 ऑगस्ट पर्यंत चालू राहणार.
2 ऑगस्टपर्यंत पावसाचं वातावरण म्हणून राहील का?
हो हो.
आणि तो म्हणजे कसं पडेल साहेब तोपर्यंत? कारण की आज समज आता 25 जुलैपासून 25 जुलैपासून.
25 म्हणजे आज 24 जुलै, म्हणजे आज रात्री 24 जुलैपासूनच काय होईल, सरी वाढतील बघा.
हो हो.
म्हणजे सगळीकडे वाढणार आहे बघा. म्हणजे आज रात्रीच्याला बघा सगळीकडे सरी वाढतील पावसाच्या.
हो हो.
मग स्पीड वाढेल, म्हणजे इतके दिवस होते का त्याच्यापेक्षा जास्त स्पीड घेईल. त्याच्यानंतर 26 27 25 26 27 आणखीन जास्त स्पीड घेईल. आणि त्याच्यानंतर 29 30 आणि 31 आणि 1 2 पुन्हा जोरात पाऊस पडणार आहे. तसं तर 2 ऑगस्टपर्यंत पाऊस आहेच. 2 ऑगस्ट पण त्याच्या पुढं पण राहणारच आहे. म्हणजे यंदा पाऊस बंद होतच नाही.
हो.
जर एखादं चक्रीवादळ झालं समजा बंगालच्या खाडीमध्ये आणि ते दिशा बदलून जर गेलं तर मग काय होतं, हे बाष्प तिकडे जाईल, त्यावेळेस पाऊस बंद होईल.
हो.
पण तशी परिस्थिती सध्या तरी नाही.
हो हो. आता समज
मग याचा अर्थ की पाऊस बंद होणार नाही.
समज एकंदरीत विचार केला असता तर समज 3-4 ऑगस्टपर्यंत चांगल्याच प्रकारे पावसाचं वातावरण राहील, काही ठिकाणी चांगलंच पडेल.
नाही, खूप पडणार. म्हणजे कोकणात जरा जास्त राहील, सातारा सांगली तिकडं एक जास्त राहील, पुण्याकडं उत्तर महाराष्ट्राकडे एक वाढेल.
इकडं मराठवाडा, विदर्भ.
आपल्याकडं पण आजपासून वाढणार आहे. म्हणजे आजपासून म्हणजे उद्यापासून कामं बंद होतील असं पडेल समजा.
हो का? समज साहेब, आता तरी समज आजचं कालच्या काल ते आज थोडक्यात वातावरण पावसाळं होतं, परंतु पावसाचे नुसते ढगाचे म्हणजे पावसाचे फुगारे आज असं थोडक्यात झालं.
नाही नाही, आजपासून बघा ना, रात्रीलाच बघा ना. आज 24 तारीख आहे ना, आज रात्रीच बघा तुम्ही पाऊस वाढेल.
हो.
वाटल्यास उद्या मला फोनवर कळवा पाऊस वाढला म्हणून रात्री.
हो, नक्कीच साहेब. हा, आणि साहेब तुम्ही ते कोयना धरण भरलं त्याच्या संदर्भात एक माहिती दिली होती, तर ते पण हा साहेब.
येते उजनी धरण काय झालं, 9 जूनला याला कार्यक्रम होता माझा, एक उद्घाटन होतं कृषी केंद्राचं.
हो हो ना, बघितलं व्हिडिओ.
मग तिथं मग सगळे कारखान्यावालेच होते सगळे, ऊसाचे शेतकरी. मग ते म्हणले आमचं गेल्या वर्षी पाणी नव्हतं, आम्ही ऊस नाही आला. म्हणले उजनी धरण भरेल का? मग त्यांना स्टार्टिंग करतानाच म्हणलं तुमचं उजनी धरण भरणार आहे.
हो, आणि आपल्या अंदाजा आपल्या
आणि जवळपास आलं, प्लसमध्ये आलं आता 63% जवळपास आलं ते प्लसमध्ये येईल.
मला तरी वाटतं साहेब अजून समजा आता ऑगस्टच्या अखेरीच भरून जाईल, जर कधी पाऊस चांगला असला तर.
कोणतं
हो, तेच ना, उजनी धरणच ना.
उजनी आता होऊन जाते, ह्याचा 15 दिवसात भरून जाते आता ते.
तेच म्हणलं ऑगस्टच्या अखेरीच आहे. इकडे साहेब जायकवाडी धरणाचं कसं थोडं साहेब थोडक्यात?
जायकवाडी धरण सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये.
हो का, त्याला थोडं जास्तच पाऊस लागतो ना मग.
हो.
थोडं मोठं आहे त्याचं, म्हणजे क्षेत्रफळ खूप मोठं आहे जायकवाडीचं.
हो.
हां, तेच म्हणलं, कारण की तुम्ही आता समज मागील तुम्हाला मी कॉल करून अपलोड केलं होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ऑडियन्सला भरपूर लोक तुम्हाला फॉलो करतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पण त्यांचे खूप प्रश्न होते. तर साहेब त्यांचे प्रश्न होते ते तुम्हाला विचारू का?
हां, विचारा.
हां, थोडक्यात समज साहेब, काही लोकांचे असे प्रश्न आहे समज की आता म्हणजे आमच्याकडे पाऊस तर पडला चांगला, परंतु आता विदर्भ मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात, परंतु विहिरीला पाणी आलं नाही चांगलं. काही लोकांचे असे प्रश्न आहे.
काय झालं तुम्हाला सांगतो, लातूर सोलापूर तिकडे खूप पाऊस झाला, सातारा सांगलीकडे खूप झाला, मराठवाड्यात बीड जिल्ह्यात सुद्धा झाला, काही ठिकाणी नाही आता समजा.
हो. तुरळक भागातच साहेब.
हो.
हो.
आता मग काय होणार, सगळीकडे पाऊस पडणार आणि सगळ्याच पाणी वाढणार आहे.
आमच्या तर इकडं आलं साहेब विहिरीला चांगलं पाणी आलं, कारण की आमच्या भोकरदन तालुक्यात जालना जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी, परंतु
आमच्या इथं आलं ना जवळपास अर्ध्या विहिरी भरल्यात आमच्या इथं.
हां, आमच्याकडे पण विहिरी चांगलं तुडुंब भरल्या फुलमध्ये, परंतु तलाव साहेब अजून भरण्याचे बाकी अजून समज जे मोठे तलाव आहे अर्धा आले.
तुमच्या सुद्धा गंगापूरचं ते तलाव आहे ना
हो.
ते सुद्धा भरून जाईल समजा. हे म्हणजे तुमच्या इकडे सगळे भरून जाणार आहेत, काही चिंता नको जालना जिल्ह्यातले. हो.
तुम्ही मागे सांगितलं होतं साहेब की छोटे मोठे तलाव भरेल, त्या हिशोबानं म्हणजे अर्धाले आले, जे मोठे तलाव होते ते अर्धाले भरले, जे लहान लहान होते ते भरल्यासारखेच आहे, परंतु जे खूप मोठे ते अद्याप अजून बाकी आहे समज त्यांची.
ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काय होणार तुम्हाला म्हणलं होतं ना, जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार.
हो, पडला साहेब जून जुलै.
ऑगस्टला थोडा कमी राहील पण पाऊस पडणारच आहे समजा, एकदम बंद होणारच नाही ऑगस्टला सुद्धा.
साहेब ऑगस्टमध्ये की
आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडेल.
हो, ऑगस्टमध्ये की खंडाची भासेल का साहेब, म्हणजे पावसाचा खंड?
नाही नाही, खंड नाही.
तेच म्हणलं, कारण की गेल्या वर्षी थोडक्यात काही भागामध्ये खंडाचं प्रमाण होतं म्हणते, तर बरेचसे शेतकरी म्हणतायत ते कमेंटमध्ये पण विचारत आहे की ऑगस्टमधील कसं कसं राहील थोडक्यात, ते पण विचारा साहेबांना की समजा ऑगस्ट खंडाची तीव्रता वगैरे.
हां, नाही खंड नाही.
हो, कारण की आता माल ते खूप चांगले साहेब शेतकऱ्यांचे. ओके, तेच म्हणायचं. हो. ओके, धन्यवाद साहेब खूप खूप.
सांगा सगळ्यांना 2 ऑगस्ट पर्यंत पाऊस आहे म्हणून आणखी, आणि आज रात्रीपासून वाढणार आहे जोर म्हणा.
हो आणि ओके ओके, नक्कीच साहेब.